मी पाहणी केली आणि पाहणी दरम्यान ज्या त्रुटी आढळल्यात त्या त्रुटी ज्या आहेत त्या अधिकारी जे आहे त्यांना आम्ही त्याच्या सूचना दिल्यात की त्याच्या दुरुस्ती व्हाव्यात. आणि हा रस्ता इथून आपण जर पाहता जवळपास 40 ते 50 क्रशर, स्टोन क्रशर या भागात असल्यामुळं टनेज जे गाड्यांचं येणार आहे ते हेवी गाड्या या रस्त्यावर कायम असतात आणि त्यामुळेच हा पूर्णतः उद्ध्वस्त झालेला रस्ता होता बीड नाळवंडी नाक्यापर्यंत, नाळवंडीपासून. आणि शहरातला जो रस्ता आहे, शहरातली जी बाउंड्री आहे तिथपर्यंत नगरोत्थान योजनेतनं नगरपालिकेच्या माध्यमातून चांगला दर्जेदार सिमेंट रोड झाला आहे. हा रस्ता डांबरीकरणाचा आहे, यालासुद्धा थांबवून याला काही कन्वर्ट करून काही अजून निधी टाकून जर सिमेंटीकरण कॉन्क्रिटीकरण झालं तर नक्कीच हा रस्ता टिकेल. नाहीतर थातूर मातूर रस्ता केला तर या पावसाळ्यापर्यंत इथं परत बॅक टू स्क्वेअर म्हणजे हाल आहे तसे हाल होतील अशी सगळ्यांचीच नागरिकांची तक्रार आहे. त्यामुळं अधिकाऱ्यांशी बोलून यात काय अजून जास्तीचं करता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
इथं नाळवंडी रोडवर जो बायपास आहे त्याला सर्व्हिस रस्ता नाही, त्यासाठी काही पाठपुरावा करणार आहे?
पाठपुरावा आपण मागे केला. गडकरी साहेब जे मंत्री आहेत केंद्रातले रस्त्याचे, त्यांच्यामार्फत दोन्ही बाजूला जे अपघात होत होते बायपासला त्या ठिकाणी फ्लायओव्हरची मागणी आणि स्लिप रोडची, तशी 3 स्लिप रोड जे इमामपूर रस्ता, परळी रस्ता आणि पिंपळनेर मार्गे जो जुना माजलगाव रस्ता होता तिथं स्लिप रोड मंजूर झाले, त्याचं टेंडर झालं आणि ह्याचे कामही सुरू झालेले आहेत. आता जे इतर रस्ते आहेत त्या ठिकाणी सुद्धा तशाच मागण्या येत आहेत. कुठं गाड्या अडकतात पुलाखाली अशी सुद्धा इथं तक्रार आहे नाळवंडी रोडला. तर या बाबी आणि यासोबतच आपल्या काही ग्रामीण भागात जिथं वाहतूक चौक आहेत मोठे मोठे, उदाहरणतः आम्ही परवा पाली नजीक मंजरी गाव आहे तिथला जो चौक आहे त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. तर ह्या सगळ्या बाबी याचा डेटा काढून नॅशनल हायवे अथॉरिटीकडनं की ॲक्सिडेंटचं प्रमाण किती आहे आणि मग त्या त्या ठिकाणी जर फ्लायओव्हर झाला आणि या ठिकाणी जर इतके क्रशर आणि बाकी गोष्टी आहेत, हेवी गाड्या आहेत, तर स्लिप रोडची मागणी आम्ही आमच्या नेत्या आणि नामदार आदरणीय पंकजाताईंच्या माध्यमातून गडकरी साहेबाकडे ती मागणी करू.
या 1 किलोमीटरच्या नंतरचा पुढील जो रस्ता आहे तो पण खराब आहे, तर त्या संदर्भामध्ये आपण आपल्या वरिष्ठ पातळीवरती किंवा पत्रव्यवहार करून त्या रस्त्याची मागणी संदर्भामध्ये काही हे करणार आहात का?
नक्कीच, याच्या आधीसुद्धा या रस्त्याचा पाठपुरावा आपण केला आहे आणि त्याला विशेष पॅकेज करून हे उद्योगमंत्री उदय सामंत साहेबाकडे त्याचा पाठपुरावा केला होता आणि येणाऱ्या काळात सुद्धा आता आपल्याला हा रस्ता अत्यंत गरजेचा आहे. अनेक गावं, वस्त्या, तंडे या रस्त्याला लगत आहेत, त्यांना सगळ्यांना फिरून यावं लागतं आणि पलीकडे रस्त्याचं काम मुख्य रस्त्याचं बीड परळी रस्त्याचं चालू असल्यामुळं अनेक अडचणी आहेत. त्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर होणं हे गरजेचं आहे. हे 1 किलोमीटरचं काम आहे, याच्या पुढचा सुद्धा टप्पा लवकरात लवकर व्हावा, त्याला निधी पडावा, यासाठी आम्ही पाठपुरावा करू.
पुढच्या काळामध्ये तो जो पुढचा रस्ता होणार आहे त्याची गावकऱ्यांची अशी मागणी आहे की तो सिमेंट करण्यात यावा. या संदर्भामध्ये तसा काही?
बघा, डांबरीकरण आणि सिमेंटीकरण ह्याच्यात दुप्पट तिपटीचा फरक असतो निधीमध्ये. तर उपलब्ध निधी हा जास्तीत जास्त प्रमाणात पाडून घेणं हे महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी पाठपुरावा करावा लागेल. आणि सिमेंट रस्ता जर झाला तर चिरकालीन राहील, चांगला दर्जेदार झाला तर. हा तुमचा आमचा सगळ्याचाच अनुभव आहे, त्याच्यामुळे यासाठी आम्ही पाठपुरावा करणार.
या ठिकाणी तुम्ही इंजिनियरची या ठिकाणी येऊन या स्पॉटवरती येऊन तुम्ही पाहणी केली, इंजिनियरशी तुमचे बोलणं झाले, काय सांगितलं तुम्ही इंजिनियरला, आता काय सूचना दिल्या तुम्ही?
ज्या रस्त्याचा दर्जा आहे किंवा कुठं दबाई नाही झालेली आहे, कुठं जे नळकांड्याचे पुलं आहेत त्या नळ्या फुटलेल्या आहेत, अशा ज्या तक्रारी होत्या त्याला रिवाईज त्यांना सगळं पाहायला सांगितलं आहे आणि त्या गोष्टी पाहून जे काही बदल करायचे त्या तांत्रिकदृष्ट्या ते ते लोक करतील आणि या रस्त्याचं सिमेंटीकरण व्हावं ही सगळ्यांची जी इच्छा आहे त्या बाबतीत ते सुद्धा माहिती घेतील. 2 दिवसात मला ते सगळा अहवाल त्यांचा देणार आहेत आणि पुढं त्याचा पाठपुरावा आम्ही करू की दर्जेदार रस्ता व्हावं, जे काम होतंय ते 2-5 वर्ष तरी टिकावं अशा पद्धतीचं व्हावं. किंवा पावसाळा आला तोपर्यंत हे रस्ता वाहून गेला, खड्डे झाले, परत आपण पाहिले तर गाड्या मोठ्या मोठ्या फोर व्हीलर पूर्ण आत जातील अशा प्रकारचा हा रस्ता बीडपर्यंत आधी होता, तर शहरालगत तो झाला आहे. हा जो चालू काम आहे ते पण चांगलं व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करतो. धन्यवाद.